नमस्कार, आपण बघत आहे एम पी न्यूज चॅनल. मी आपल्या सर्वांचा मित्र Mudassar Shekh. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा नेर येथे करण्यात आला जाहीर निषेध. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध आज दिनांक एकवीस डिसेंबरला नेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने तसेच संविधान प्रेमींच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी बंडू देशमुख, गोपाल चव्हाण, संकेत विनोद रंगारी ठाकरे, अंकुश गावंडे, चेतन सोळंके, प्रशांत गावंडे, चेतन काळे, अशोक फुलझेले, सुभाष खरतकर, चंदू ठाकरे, वनिता मिसळे, दिलीप माहुरे, अर्चनाताई माहुरे, अनिल बिजवे, विशाल सोनटक्के, शिवाजी शेंडगे, सुरेश बगमारे, यादवराव कौसे, आशाताई मिसळे यांच्यासह मोठ्या संख्येने संविधानप्रेमींची उपस्थिती होती.